हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे विस्मरणाच्या धुक्यातून. समोर उभ्या असलेल्या रुग्णालयाच्या पांढऱ्या इमारतीकडे पाहत नंदिनीच्या मनात एक विचित्र बेचैनी उसळत होती. सकाळचं ऊन फिकं होतं, तरी तिच्या मनावर एक दडपणाचं सावट होतं. डॉक्टरांनी तिला रात्री फोन करून तातडीने बोलावलं होतं. ती जशी आत गेली तसा औषधांचा वास आणि मशीनचे आवाज तिच्या कानात घुमले. रिसेप्शनवर बसलेल्या नर्सने तिच्याकडे पाहत नम्रपणे विचारलं, "तुम्ही नंदिनी देशमुख? डॉक्टर तुमचीच वाट पाहतायत." नंदिनीने हलकीशी मान झुकवली. गेल्या काही महिन्यांत अनेकदा ती इथे आली होती, पण आज काहीतरी वेगळं वाटत होतं. जणू जुनं विस्मरण उघडं पडणार होतं. डॉक्टरांच्या केबिनमध्ये प्रवेश करताच डॉक्टरांनी तिला बसायला सांगितलं. त्यांच्या चेहऱ्यावर दुसऱ्यांदा न दिसणाऱ्या गांभीर्याची छटा होती. "आपल्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे," डॉक्टर सुरुवात करत म्हणाले. "तुम्ही काही दिवसांपासून सांगत आहात की रात्री विचित्र स्वप्नं पडतात. ओळखीचं घर, एक मुलगा आणि सतत माझा मित्र, माझा मित्र अशी कुजबूज." नंदिनीने होकारार्थी मान हलवली. "कधी कधी असं वाटतं की मी कोणाला शोधतेय. पण कोण, का, काहीच आठवत नाही." तिचा आवाज ताठला. डॉक्टरांनी संगणकावर एक फाईल उघडली. "आम्हाला काही जुन्या सरकारी रेकॉर्डमधून माहिती मिळाली आहे. अनेक वर्षांपूर्वी झालेल्या एका अपघाताचा तपशील यात आहे आणि त्यात तुमचं नाव आहे." नंदिनी गोंधळली. तिच्या आठवणींच्या पोकळीत काहीच नव्हतं. अनेक वर्षांपासून ती आपल्या भूतकाळाबद्दल जवळजवळ कोरीच होती. डॉक्टर पुढे म्हणाले, "फक्त तुम्हीच नव्हे, त्या अपघातात दुसरं एक मूलही होतं. दोघांनाही गंभीर दुखापत झाली होती आणि दोघांचीही स्मृती जवळजवळ पूर्ण पुसली गेली होती." नंदिनीच्या अंगातून शिरशिरी उठली. "कोण? कोण होतं ते दुसरं मूल?" डॉक्टरांनी एक फोटो तिच्यासमोर ठेवला. त्यात एक हसरा मुलगा आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून उभं असलेलं लहान वयातील नंदिनीचं रूप. "तो तुमचा लहानपणीचा सर्वात जवळचा मित्र होता आणि त्या अपघातानंतर तुम्हा दोघांना वेगवेगळ्या शहरातील दत्तक कुटुंबांनी दत्तक घेतलं.
नंदिनीचा श्वास अडखळला. फोटोतील मुलाचे डोळे तिच्याकडे जणू भूतकाळातूनच काही सांगत होते. आणि आणि तो आता कुठे आहे? नंदिनीने थरथरत्या आवाजात विचारलं. डॉक्टर शांतपणे म्हणाले, तो इथेच आहे. त्यालाही काही दिवसांपासून स्वप्नं पडतायत. एक मुलगी, पावसात हसत पळणारी आणि हातात एक छोटासा निळा कंचा. आम्ही त्याच्याशी थोड्याच वेळात बोलणार आहोत. नंदिनीच्या डोळ्यांत पाणी आलं. म्हणजे आम्ही एकमेकांना विसरलो होतो, पण मनाने नाही. डॉक्टर म्हणाले, कधी कधी स्मृती हरवतात, पण नातं मनाच्या खोल कप्प्यात जिवंत राहतं. दुपारची वेळ. रुग्णालयाच्या बागेत मंद वारा वाहत होता. नंदिनी खुर्चीवर बसून समोरच्या छोट्या कारंज्याकडे पाहत होती. मनात काळोख आणि प्रकाश मिसळल्यासारखा भास होत होता. अचानक तिच्या शेजारी हलके पावलांचे आवाज आले. ती वळली. समोर एक तरुण उभा होता. सरळ, स्थिर नजर. त्याच्या चेहऱ्यावरही नंदिनीसारखाच गोंधळ आणि ओळखीची एक अनाम छटा होती. तो सावधपणे म्हणाला, मला सांगितलं की तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती मिळाली आहे. नंदिनी उठली. तिचे ओठ किंचित थरथरले. तुला मला आपल्याला काहीतरी ओळखीचं वाटतंय का? दोघेही क्षणभर शांत उभे राहिले. अचानक त्या मुलाने, जो आता मोठा झालेला आरव होता, खिशातून काहीतरी काढलं. एक छोटासा निळा कंचा. नंदिनी थिजली. तो म्हणाला, मला स्वप्नात हा कंचा कोणाला देत असल्याचं दिसलं आणि प्रत्येक वेळी वाटलं की समोर तूच उभी आहेस. नंदिनीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती हळूच म्हणाली, हा कंचा माझाच होता. आपण दोघं पावसात खेळत होतो त्या दिवशी, अपघाताच्या आधी. आरवच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य उमटलं. एक जुनं, विसरलेलं, पण मनातून कधी न गेलेलं. तो म्हणाला, आपण एकमेकांच्या बेस्ट फ्रेंड होतो नंदिनी. अपघाताने स्मृती पुसल्या, पण मैत्रीचं नातं नाही. क्षणभर दोघांच्या सभोवतालचं जग जणू थांबलं. एक दीर्घ विस्मरणाचा प्रवास पूर्ण होत होता, आशा, शोध आणि वेदनांनी भरलेला. नंदिनी म्हणाली, आपल्या आयुष्यातलं हरवलेलं पान परत सापडलं आहे. आता पुढची कथा आपण स्वतः लिहायची आहे.
आरवने कंचा तिच्या हातावर ठेवला. यावेळी काहीही होऊ दे, आपण एकमेकांना विसरणार नाही. दोघेही शांतपणे एकमेकांकडे पाहत राहिले. विस्मरणाच्या धुक्यात हरवलेली दोन मनं पुन्हा एकदा भेटली होती. भूतकाळ आठवण्याची गरजच उरली नव्हती. आयुष्याचा नवा अध्याय त्यांच्यासमोर उघडत होता. ताजा, उजळ आणि पूर्णपणे त्यांचाच. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.